बारामतीपासून फक्त पंधरा मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला जर बागायत जमीन घ्यायची असेल ना, तर तुम्हाला पस्तीस लाख चाळीस लाख रुपये पर एकर पैसे मोजावे लागतील. पण तसं नाहीये मित्रांनो, माझ्याकडे एक असं क्षेत्र आलेलं आहे. एक अशी जमीन, बारा एकराचा टेबल प्लॉट आणि डांबरी टच असलेली बारा एकराची फुल बागायत जमीन, विहीर बागायत प्लस नदी बागायत, अशा प्रकारची शेती तुम्हाला सत्तावीस लाख रुपये एकराप्रमाणे द्यायची आहे. मालकांचा रेट हा निगोशिएबलला तयार आहे. हे थोडंसं फार मीटिंगमध्ये ते कमी करू शकतात. क्षेत्र प्युअर खणखणीत नाणं आहे. यापर्यंत तुम्हाला पोहोचण्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला बारामतीमधला कसबा, म्हणजे ज्या ठिकाणी मोठे मोठे शोरूम आहेत, या शोरूम पासून तुम्हाला फलटण हायवे रोडला जावं लागेल आणि फलटण हायवे पासून अगदी जवळ अंतरावरती ही बारा एकराची टेबल प्लॉट डांबरी टच जमीन तुम्हाला बघायला मिळेल. क्षेत्र अगदी काळकुट्ट फुल बागायत. आणि अशा पद्धतीने फ्लॉवरचं पीक, कोबीचं पीक घेऊ शकता. आसपासच्या शेजारच्या लोकांचंही क्षेत्र आहे. इथं ऊस वगैरे, ऊस, मका, ज्वारी, बाजरी, गहू अशा प्रकारची विविध प्रकारची पिकं येऊ शकतात. आणि ही सम तुम्ही समोर जी बघताय ना मित्रांनो, हा आहे बारा एकराचा टेबल प्लॉट जमीन, की जो लोक गावठाणाच्या हद्दीमध्ये हे क्षेत्र, जमीन ही गावठाण हद्दीमध्ये असलेली डांबरी टच आणि एकदम कडक असं क्षेत्र आहे. या ठिकाणी तुम्ही कोणत्याही प्रकारचं पीक लावू शकता. क्षेत्र खूप छान आहे. नदी अगदी तुमच्या नदी शेजारीच समोर जी दिसते ती नदी आहे. मकाचं पीक, ज्वारी, बाजरी, गहू अशा प्रकारचे तुम्ही याला पीक घेऊ शकता तुम्ही. महत्वाचं म्हणजे आता सध्या आपल्या जमिनीमध्ये मका आहे आणि दुसरी काही पिकं वगैरे, ऊस वगैरे पण आहे. ते तुम्हाला मी सांगत नाही, तुम्हाला एक्झॅक्ट समोर येऊन ती क्षेत्र बघावं लागेल. डांबरी टच असलेली बारा एकराची फुल बागायत जमीन तुम्हाला इतक्या स्वस्त रेटमध्ये मिळते. आणि खरंच मित्रांनो, या जमिनीच्या विहिरीला इतकं पाणी आहे, अक्षरशः हाताला पाणी लागल इतक्या वरती पाणी आहे. आणि या हिरवेगार डांबरी टच क्षेत्रामध्ये तुम्हाला भरपूर काही करता येऊ शकतंय. नारळाची झाडं वगैरे अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी, मालकांनी खूप क्षेत्र मेंटेन केलेलं आहे. आणि आपला वादा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. अशाच प्रकारच्या नवीन नवीन जमीन, नवीन नवीन प्लॉट पाहण्यासाठी आपला वादा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. अशा प्रकारचं हिरवगार ज हिरवगार पीक आणि डांबरी टच असलेली जमीन तुम्हाला परत मिळणार नाही. एकच वादा, आपला वादा.